वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर पहाटेला आपण सामुदायिक ध्यान घेत असतो आणि सामुदायिक ध्यान घेतल्यानंतर एखाद्या विषयावरती चिंतन होत असतं. तर आजचा आपला विषय चिंतन आहे की दोन मुली, ज्या मुलींच्या जान्हवी रहांगडाले आणि जान्हवी भिवनकर, ह्या दोन मुलींच्या जीवनामध्ये काय कशी घटना घडली, त्या घटनेचं आज आपण चिंतन करणार आहोत. हे उद्या आपल्याही जीवनामध्ये अशा घटना घडू शकतात. म्हणून कोण दिवस येईल कसा कोण जाणतो, कोणता दिवस माणसावर कसा येईल, कुठलं संकट येईल, पण त्या संकटाला तोंड कसं द्यायचं. ह्या दोन मुलींनी कसं संकट दिले, एका मुलींनी संकटाला तोंड दिलं, दुसरी मुलगी त्या संकटातून हार खाल्ली तिने, परंतु तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण वंशिका नरुले हिनं कसं हे दिलं, त्याच्यावरती आपण थोडंसं चिंतन करूया आणि हे आपल्या जीवनासाठी फार महत्त्वाचं आहे. ते ही जान्हवी रहांगडाले वर्ग 12वी शिकणारी विद्यार्थिनी, तिचा पेपर होता 12वीचा पेपर, इंग्रजीचा पेपर. त्या पेपर इंग्रजीचा पेपर असताना तो पेपर होता तिचा, ज्या दिवशी इंग्रजीचा पेपर होता, मला वाटते 12वीचा पेपर 10 तारखेला सुरुवात झाला, तर 9 तारखेची तिच्या घरी अशी घटना घडली की तिचे वडील हौशीलाल, हे तिचे वडील हौशीलाल रहांगडाले हे सायकलनं संध्याकाळी घरी येत असताना सायकल चालवता चालवता त्यांना चक्कर आला आणि चक्कर येऊन ते खाली पडले आणि त्यांचं वय होतं 51 वर्ष. 51 वर्षाच्या वयात असल्याने त्यांना चक्कर येऊन खाली पडले आणि लगेचच मृत्यू पावले, मरण पावले. मरण पावल्यानंतर त्यांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मुलीचा पेपर होता. ते मृत्यू पावल्यानंतर त्या मुलीला असं वाटलं का आता माझे वडील करते सरते 51 वर्षाचे वडील माझे मरण पावले, आता मी काय करू? तर ते चिंतेमध्ये पडली आणि चिंतेत पडल्यानंतर लगेच आता तिचा दुसऱ्या दिवशीचा पेपर होता, तर दुसऱ्या दिवशी इंग्रजीचा पेपर असताना सुद्धा तिनं हार खाल्ली नाही आणि इंग्रजीचा पेपर सोडायला ती सेंटरवरती पोहोचली. तिच्या घरी प्रेत होतं आणि ते प्रेत असताना, तिच्या घरी प्रेत असताना ती पेपर द्यायला गेली आणि पेपर देऊन ते तेथे गेल्यानंतर त्यांचे त्या शाळेचे मुख्याध्यापक पंकज बोरकर आणि संचालक त्यांचे नीलकंठ कामगाते यांनी या मुलीला धीर दिला, तिला समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर तिनं तो पेपर देण्याचं ठरवलं. तुमच्या आमच्याकडे समजा आपल्या आई किंवा वडिलांचं प्रेत असतं तर आपण पेपर द्यायला गेलो नसतो, परंतु ती पोरगी 12वीची पोरगी घरी प्रेत असूनही पेपर देऊन आली आणि दुसऱ्या दिवशी मग ते अंत्ययात्रा, तिच्या वडिलाची अंत्ययात्रा काढली. तर तिचं त्या पेपरमध्ये मन लागलं असेल का, तरी पण तिनं आपलं मन लावून पेपर सोडवलं. त्या पोरीनी काहून सोडवलं का, तिने ते प्रतिक्रिया दिली, तिने दोन वाक्य म्हटले आहे. तिथे सेंटरवरती गेल्यानंतर सगळ्यांना तिनं सांगितलं की 12वीची परीक्षा हे जीवनातील महत्त्वाचं वळण आहे आणि म्हणून माझे बाबांचं मला स्वप्न पूर्ण करायचं आहे, म्हणून मला ही परीक्षा द्यायची आहे. एवढी हिंमतवार ती मुलगी होती. म्हणून आपल्या इथं 12वीचं हिमांशू 12वीला आहे. अशा वेळेस कुठलीही घटना आपल्या जीवनामध्ये घडली तर पेपर आधी दिलाच पाहिजे आपण. आपल्या पेपर हा इतका महत्त्वाचा आहे, 12वीचं वर्ष इतकं महत्त्वाचं आहे. तिचे वडील मरण पावल्यानंतरही ती मुलगी पेपर द्यायला तयार झाली, म्हणून तिचं कौतुक करण्यात जोग आहे. तशी ही एक जान्हवी रहांगडाले आणि दुसरी एक जान्हवी भिवनकर. हे जान्हवी रहांगडाले कुठली? आंबागड गावची, तालुका तुमसरची. आणि हे दुसरी जान्हवी भिवनकर आहे, गाव मोहोपा आणि तालुका उमरेड इथली आहे. तर या जान्हवीच्या जीवनामध्ये असं घडलं का, हिचे वडील सुभाष भिवनकर हे हिला 12वीच्या सेंटरवर वर्ग 12वीचा मराठीचा पेपर तो देण्यासाठी घेऊन चाललेले होते. तर गाडीवरती ही बसलेली होती जान्हवी, तिच्या पाठीमागं बसली होती वंशिका नरुले. ह्या दोघी मुली बसले होत्या आणि वडील चालले होते सेंटरवरती पेपर देण्याकरिता, म्हणजे मुलीला घेऊन चालले होते. तिकडनं आला एक मेटाडोर आला, ट्रक आला, त्या ट्रकने त्यांचे ॲक्सिडेंट केला. ॲक्सिडेंट केल्यानंतर तर ते जे तिचे वडील होते, जान्हवीचे वडील होते सुभाष, हे सुभाष जागीच मरण पावले. आणि जागीच मरण पावल्यानंतर ती जी मुलगी होती ही जान्हवी, ही जान्हवी सुद्धा फेकल्या गेली काय अंतरावर. आणि तिच्या पाठीमागं बसली होती वंशिका, ती त्याच्या पलीकडे फेकल्या गेली. आणि ती जी जान्हवी होती भिवनकर, ही जान्हवी भिवनकरला खूप लागलेलं होतं. तिने या वंशिकानं आपल्या डोळ्यानं ते पाहिलेलं होतं आणि पाहिल्यानंतर हिचाही पेपर होता मराठीचा. तर अशा वेळेस तिथे काही लोक जमले, लोकांना माहीत पडलं आणि जमल्यानंतर हे जान्हवी भिवनकरला कुणीतरी आपल्या गाडीवरती उचललं आणि तिला त्या सेंटरवरती घेऊन गेले. आणि ती जी दुसरी जान्हवी होती ती जान्हवी काही अंतरावरती नेल्यानंतर ती जान्हवी मरण पावली, वडील जागीच मरण पावले, ट्रकचा चक्का तिच्या डोक्यावरून चालला गेला. आणि हे जी होती वंशिका, हिला एका जणानं कोणीतरी परक्या माणसाने ते सेंटरवर पोहोचून दिलं. तर सेंटरवर पोहोचून दिल्यानंतर तिथे हिंमत दिली. तिथे त्याचे प्राचार्य होते SK बाहर हे आणि दुसरे संचालक होते सुदर्शन अंगलवार, यांनी तिला हिंमत दिली आणि हिंमत दिली आणि पेपर सोडायला लावलं. तोपर्यंत या वंशिकेच्या घरी असा निरोप गेला की तुमची मुलगी मरण पावली, असा निरोप केला. ते सगळे घाबरून गेले. पाहता तर ते वंशिका हे थोडं धीर सेंटरमध्ये ते होती. मग तिचे वडील वगैरे गेले, पाहिलं तर त्यांना थोडासा धीर आला. तर अशा प्रकारे परंतु ही जी जान्हवी भिवनकर होती ही मृत्यू पावलेली होती. तशा प्रकारे या वंशिका आणि ही जान्हवी रहांगडाले ह्या दोघींनी आपल्या जीवनामध्ये हे दुःखाला बाजूला सारून आपलं यश कुठं प्राप्त होऊ शकते त्याकडे लक्ष केंद्रित करून त्यांनी हे केलेलं आहे, म्हणून त्यांचं कौतुक करण्यात येतो आहे. म्हणून आपण कुठल्याही गोष्टीला हिंमत न हारता आपण प्रसंगानुसार आपण पुढे गेलं पाहिजे. तशा प्रकारे हे जान्हवी रहांगडाले आणि जान्हवी भिवनकर या दोन्ही मुलींच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना फार मोठ्या धोका म्हणजे ह्या दुःखदायक घटना आहे. आणि अशा वेळेस या घटनेचा आपण चिंतन यासाठी करतो आहे की आपल्या जीवनात जर एखाद्या वेळेस कुठले संकट आलं तर त्या संकटाला आपण मात केलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ सर्वांसाठी आपण बनवलेला आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. मी Babalu santosh Gadawe, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. हा व्हिडिओ सगळ्या Babalu santosh Gadawe या यूट्यूब चॅनलवर बघा. आणि ज्याप्रमाणे जान्हवी रहांगडालेने हिंमत दाखवली आणि जशी वंशिका नरुले हिने हिंमत दाखवून पेपर दिला, अशाच प्रकारे इतरही विद्यार्थ्यांनी आपली हिंमत ठेवून आपण परीक्षेला महत्त्व दिलं पाहिजे. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.